हा हॅलो.
हा बोला.
हा, आता या तिकडे काय करायचं माहिती बिल बनवण्यासाठी हे उजवीकडे बघा पी एस नावाचा ऑप्शन आहे का, पॉज.
हा. हा, पॉज पॉज.
हा, त्याला क्लिक करा पॉजला.
ओके. Pause, okay.
थांबा एक मिनिट, तुम्हाला क्वांटिटी ऑटो करून ठेवू ना तुम्हाला.
होय होय.
इथे जो ऑप्शन आहे तो एक मिनिट थांबा. या बघू आता पीओएस ला.
ओके, पॉजला जाऊ ना?
हम्म.
ओके, पुढे?
आता इथे बघा, अगोदर बनवलेली सगळी बिल इथे दिसणार तुम्हाला. आता मी बनवले बघा, इथे दिसतंय ते.
Okay okay
इथे तुम्ही डेट चेंज करून मागची बिल चेंज करू बघू शकता. आता नवीन Bill बनवण्यासाठी न्यू बटनला क्लिक करा.
okay. न्यू बटन कुठे आहे? हा आहे.
Yes, Okay.
new, okay.
आता इथे कर्सर बघा तुमच्या इथे कस्टमर नेम च्या इथे थांबलाय बघा.
ओके, हो.
कस्टमर नंबर म्हणजे कस्टमरचा जर मोबाईल नंबर पाहिजे तर इथे तुम्ही टाकू शकता, नको असेल तर एंटर मारायचं.
मोबाईल. ओके.
तर इथे आयटम वर कर्सर येणार, आयटम बारकोड वर.
एंटर मारलं.
हो, ओके.
ओके, हा आला.
इथे प्रोडक्ट स्कॅन करायचे, करा स्कॅन इकडे.
ओके, परत एकदा करू ना?
काय स्कॅन करा ना. हो
हो हो, ओके, थांबा. मगाशी केलेलं परत करू काय?
हो हो चालेल. ओके, झाला, ऍड झाला बघा, एकदा एक क्वांटिटी दिसते.
ओके, केला. हो हो. आता काय करू?
अजून एखादा करा, जर रिपीट असेल तर दुसरा रिपीट स्कॅन करायचा.
संपलं एक दुसरं प्रोडक्ट आहे ते. ते काय तास ते टोपले त्याने. हा ते केला.
ओके, आता इथे मागे बघण्यासाठी हे बघा, एकदा एस्केप बटन दाबा, हे विंडो मिनिमाइज होणार आयटमचे.
हा. पुढचं दाखवू?
एस्केप बटन एकदा.
एस्केप बटन एकदा. ओके, हा झाला.
इकडचे प्रोडक्ट दिसतात बघा तुम्हाला इथे, कोणता प्रोडक्ट किती क्वांटिटी, रेट किती टाकलाय.
हो हो. बरोबर बरोबर बरोबर.
ओके, दोन्ही आलेत बघा. सपोज एखादं कधी कधी काय होतं, याचा एखादं नको असतं, इथे सिलेक्ट करायचं आणि माऊसने सिलेक्ट करायचं हे, आणि कीबोर्डवरनं डिलीट बटन दाबायचं जर नको असेल तर.
हा. हो. मिनिट.
डिलीट प्रेस करा, गेलं बघा.
हा, केला. झाला. हो हो.
ओके, सपोज कधी कधी कस्टमर घेतो परत कॅन्सल करतो, मग असं तुम्ही हे करून कॅन्सल करू शकता ते.
बरोबर बरोबर.
ओके, आता पुन्हा एकदा स्कॅन करा. आता स्कॅन करण्यासाठी ते आयटम बारकोड विंडोवर क्लिक करा अगोदर
आयटम बारकोड
आणि इथे स्कॅन करायचं दुसरा कोणता प्रोडक्ट पाहिजे तो. ओके, ऍड झाला.
केला, झाला.
आता एस्केप दाबा एकदा, मग मागची विंडो तुम्ही बघू शकता.
ओके.
आणि सपोज एखादा प्रोडक्टचा बारकोड वगैरे स्कॅन होत नसेल तर इथे तुम्ही सर्च पण करू शकता बघा, मॅन्युअली जर ऍड करायचं आहे टाईप करून.
बरोबर. ओके ओके ओके. बरोबर बरोबर.
बरं.
ओके, इथे टाईप पण करू शकता.
ओके.
असं हे करायचं. त्याच्यानंतर हे आता किती दोनशे पन्नासचं बिल झालंय बघा यांचं.
ओके. बरं.
सपोज कोणाला डिस्काउंट वगैरे द्यायचं असेल तर इथे देऊ शकते. इथे पर्सेंट मध्ये काउंट होतं, इथे अमाऊंट मध्ये होतं.
बरोबर बरोबर.
ओके, आणि त्याच्यानंतर त्याचे मोड ऑफ पेमेंट म्हणजे जीपे आले किंवा कॅश आली असं सेटल करायचं आहे ना. आता हे दोनशे पन्नास आले बघा.
ओके.
डायरेक्ट कॅश असेल तर डायरेक्ट सेव्ह म्हणायचं, काय करत बसायची गरज नाही.
हां.
आणि जर सपोज जीपे असेल, सपोज त्यांनी अडीचशे जीपे केलं, मग इथे प्लस बटन आहे बघा ग्रीन कलरचं, त्याला क्लिक करायचे.
बरोबर. हां. हां. Okay.
Okay, by default cash मध्ये जाऊन सेटल असतं. मग ई वॉलेटला सिलेक्ट करायचं इथे
ओके ओके.
हे असेल तर, किंवा अर्धे असेल तर अर्धे अर्धे टाकायचे. सपोज त्यांनी दोनशे रुपये जीपे केले आणि उरलेले पन्नास रुपये कॅश दिले, असं पण करू शकता.
जीपे केलं आणि पन्नास रुपये कॅश. कॅश. बरोबर बरोबर.
ओके, असं पार्शल करू शकता.
बरं.
ओके, आणि डायरेक्ट सपोज कॅश दिलं तर कॅशला क्लिक करायची, ई वॉलेटला असेल तर ई वॉलेट, इथे ऑटोमॅटिक येते बघा.
ओके.
ओके, ई वॉलेट करतो मी आता सेव्ह, आणि इथे बघा ओके बटन, सेव्ह बटनला क्लिक करायची, येस म्हणायचं की डायरेक्ट प्रिंट येणार.
आणि प्रिंट. ओके.
बघा आली का?
हो हो, आले आले आले.
आली. ओके, लगेच तुमचं चार नंबरचं बिल चालू झालं बघा. ही विंडो तुमची कायम ओपन राहणार sir.
हो हो. Okay okay okay.
okay, बस कस्टमरचा जर तुम्ही मोबाईल वगैरे घेतला तर डायरेक्ट व्हॉट्सअपला पण सेंड करता येतं बिल.
बरोबर बरोबर.
ओके, आणि इथे मोबाईल नंबर टाकून तुम्ही स्कॅन करत जायचे प्रोडक्ट. आता तुम्ही एक मारून बघा बिल.
चालेल, मारतो. आणि काय म्हणतो मी एक हां.
आणि इथून हा यातनं एक मिनिट एक मिनिट, इथूनच तुम्ही आता सपोज तुम्हाला मागचं बिल बघायचं आहे, सपोज काही एडिट करायचं, इथूनच हे बघा खाली बटन दिले आहे बघा.
हां. बॅक जाऊन.
हा, इथूनच तुम्ही मागचं हे बघा हे बिल बघू शकता, परत मॉडीफाय करू शकता, अपडेट करू शकता, नको असेल तर परत नवीन बिलला येऊ शकता इकडे.
बरं. बरं. बरं.
किंवा हे विंडो क्लोज करायची, मागे परत पी असला या करा. आता मारून बघा. हा बोला, आता काय म्हणत होता तुम्ही?
नाही. एखादा प्रोडक्ट माझा राहिला आहे.
एकाच प्रोडक्ट मग आयटम्सला या ना.
आयटम.
हो,
ओके. आयटम्स जायचं आणि
इथे बारकोडला क्लिक करा, वरती बारकोड ऑप्शन आहे बघा.
कुठे? हां, बारकोड.
ओके, इथे ओके बटनला क्लिक करा,
ओके ओके ओके, कुठे आहे?
हे का बाजूलाच.
हां, हे. ओके, हां.
हो, आणि इथे बघा, इथे आयटम इथे खाली आलात ना स्क्रोल करून जरा,
हां, इथे सर्च करू शकतो.
हा हे बघा आयटम नेम इथे टाकायचं, आयटम नेम
ओके ओके okay.
हे बघा, इथून येऊ शकतात. हे बघा इथून इथे आयटम नेम टाकायचं, तर तोच प्रोडक्ट इथे टिक.
चालेल चालेल, बरोबर. हां.
आता सपोज तुम्ही एखादा सर्च करा, सांगतो पूर्ण बघा एक एंट्री,
हां.
आणि एंटर मारा बस.
नाही, एक मिनिट हा.
ओके ओके बटनला क्लिक करा, वरचं ओके बटन आहे ना,
कुठचं? हां, ओके.
ओके, आला बघा तोच.
हां.
याला सिलेक्ट करायचं.
बरोबर बरोबर बरोबर. हां.
आता सगळं सिलेक्ट केला. आता ह्याचे क्वांटिटी दहा आहेत बघा.
हो. हां.
सपोज दहा नको आहेत तुम्हाला, मला फक्त हे हे क्वांटिटी आहेत ते लेबलचे आहेत, किती स्टिकर पाहिजे तुम्हाला ते.
बरोबर बरोबर बरोबर.
मग सपोज तुम्हाला दहा नको, मग डबल क्लिक करायची त्याच्यावर आणि इथे टाकायचं एक पाहिजे दोन आणि एंटर मारायचं एकदा.
ओके, आणि एक करायचं. चार. ओके.
ओके, मग चार झाले. हे इथे चेंज करा,
ओके, दहा करू ना?
नाही किती करा आणि हा आणि एंटर मारायचं एकदा.
एक घ्या. ओके.
ओके, आणि नंतर मग प्रिंटला जाऊन प्रिंट द्यायचं. तुमचे क्वांटिटी तेवढ्याच राहणार, फक्त प्रिंट किती येणार ते चेंज होणार इथून.
ओके ओके, चालेल चालेल, चालेल.
हे बघा, नंतर इथे सिलेक्ट करायचं, इथे प्रिंटला जायचं आणि प्रिव्ह्यू आधी दाखवणार तुम्हाला याचा, आणि इथे प्रिंट म्हणायचं.
हां हां. ओके.
हा छोटासा आयकॉन असतो ना प्रिंटरचा, बस का तुमचे तेवढे एक स्टिकर प्रिंट होऊन येईल तुमचा.
बरोबर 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 बरोबर. चालेल चालेल, ओके.
ओके, आणि काय म्हणता?
चालेल. काय नाही नाही आता ही दोन बिलं केली ते डिलीट करता येणार ना?
हो हो, हे क्लोज करा.
कुठनं करायचे?
वर्ण वर्ण
कुठनं आता एक इथे इथे.
नाही हो, एकदम वरती नाही, हे वरती घ्या, इथून स्क्रोल करून आधी.
हा, इथून.
हा, आता क्लोज करा. आता पीओएस ला सर, पीओएस ला तिथे डेट टाका, एक तारीख सिलेक्ट करा तिथे आणि ओके म्हणा.
ओके. ओके. हां.
ओके, हे तीन बिल आहेत बघा.
हां, सिलेक्ट करू तिन्ही.
ओके, हा आधी तिन्ही एक डबल क्लिक करून ओपन करा पहिलं.
हां.
ओके, खाली डिलीट बटन आहे बघा,
डिलीट. ओके.
येस म्हणा. ओके, नंतर ते खालचे बटन आहेत ना इकडे उजवीकडे जाणार, हा त्याला क्लिक करा.
ओके. हां हां हां, ते.
हो, हा येस, याला डिलीट करा.
ओके. डिलीट.
हो येस, अजून एक बिल असणार बघा, ते पण डिलीट करून टाका.
ओके, चालेल, समजलं. ओके.
ओके, येस करा.
चालेल.
आता हे पण क्लोज करा, नाही क्लोज करा, क्लोज, येस करा आणि पुन्हा या, हे पण क्लोज करून बाहेर या किंवा ओके म्हणा.
सेव्ह करू का नको ना? ओके.
आता पीओएस ला या,
ओके.
न्यू बटनला क्लिक करा. इथे बघा एक नंबर पडतोय का नवीन बिल. ओके बरोबर, आता एक नंबर पासून चालू झाले.
हो, बरोबर. चालेल चालेल मग.
ओके, स्टॉक पण तुमचा आता रिटर्न होता तसं होणार रिटर्न पुन्हा.
ओके, चालेल.
ओके, आणि आता अजून काय म्हणता?
नाही, आणि काय नाही, तेवढंच.
ओके, बाकी प्रोडक्ट वगैरे सगळे झाले, ऍड करून झाले,
ओके, काय असलं तर. हो हो, झाले झाले, बऱ्यापैकी झाले.
बारकोड वगैरे काढलात ना?
हो हो, काढलं काढलं.
ओके, चालेल चालेल.
चालेल.